भव्य दिव्य किल्ले स्पर्धा दोन हजार चोवीस Konkan live breaking news channel यांच्या संकल्पनेतून आणि भाजप नेते संदीप गावडे यांच्या सहकार्यातून सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत संदीप एकनाथ गावडे, माजी पंचायत समिती सदस्य तथा भाजप पदाधिकारी.
नमस्कार, मी उद्धव पा पाट उद्धव संजीव पाटकर. मी कविलगाव येथे राहतो. यावर्षी आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बनवलेला आहे. यावेळी आमचं आम्ही मंडळसुद्धा तयार केलं आहे, श्री शिवशंभू भक्त बालमित्र मंडळ कविलकाठी. किल्ल्याला सुरुवात सुरुवात करीत आहे. आपण या किल्ल्याचा इतिहास खूपच रोमांचकारी आणि खूप इति ऐतिहासिक आहे. या किल्ल्याचा वारसा आपण आज जपला पाहिजेत. इति किल्ल्याच्या वा इतिहासाला सुरुवात करूया. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे एकोण सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवरायांनी या किल्ल्याची किल्ल्याचं हे बेट कुर्टे बेट आहे. या कुर्टे या बेटाचं नाव कुर्टे बेट आहे. ह्याच्या हे अठ्ठेचाळीस एकरात पसरलेलं आहे. या अठ्ठेचाळीस एकरात ह्या किल्ल्याचं बांधकाम केलं करण्यात आलं आहे. पूर्ण बेटाचा वापर करण्यात आला आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवलंका उभारण्याचं ठरवलं आणि पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी या किल्ल्याची पायाभरणी झाली. या पायाभरणीनंतर जवळपास पाचशे पाथरवट, दोनशे लोहार, शंभर गोवेकर पोर्तुगीज आणि तीन हजार मजूर सतत तीन वर्ष काम करीत राहिले. एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं. हिरोजी इंदुलकर यांनी हा किल्ला बांधलेला आहे आणि या किल्ल्याचं जे इथेच हिरोजी इंदुलकर ज्याने रायगड बांधला होता. आता या किल्ल्यावरचे आपण किल्ल्याला दाखवायला सुरुवात करूया. आपल्याला मुख्य प्रवेशद्वार, त्याला धक्का प्रवेशद्वार असं म्हणतो. हा गोमुखी पद्धतीचा गोमुखी पद्धतीचा महाराजांनी का दरवाजे बांधायचे ठरवले, महादरवाजे असे गोमुखी पद्धतीचेच का? ह्याचं उत्तर म्हणजे पूर्वी जे शत्रू यायचे त्यांना दरवाजा क नीट कळता कामा नये म्हणून ह्या किल्ला म्हणून ह्या किल्ल्यावरचे जे दरवाजे होते हे गोमुखी पद्धतीचे केले होते. आणि हे सिं विशेषतः सिंधुदुर्ग किल्ल्यावरचे हे दोन बलदंड बुरुज आजही इतके वर्ष झाली, इतकी आक्रमणं झाली या किल्ल्यावर, तोफगोळे पडले, किती आक्रमणं झाली, पण या किल्ल्याला अजून काहीही झालेलं नाही. आणि हे बुरुज अजूनही ढासळलेले नाही आहेत. अजूनही जो महादरवाजा तुम्ही म्हणतो, हा जो महादरवाजा आहे ह्याचा तो दरवाजा आहे तो आम्ही जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो तेव्हा चारशे आज चारशे वर्ष झाली, अजूनही तो चांगल्या अवस्थेत दिसतो.
आता आपण किल्ल्याचा जो मुख्य दरवाजाच्या बाजूला दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या त्यानंतर दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या आपण दर्शन घ्या. आता किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रवेश केल्यावर, हा दरवाजातून प्रवेश केल्यावर आपल्याला मुख्य नगारखाना लागतो. मुख्य नगारखान्याच्या बाजूला आपल्याला मुख्य नगारखाना लागतो. मुख्य नगारखानाच्या पुढे आपल्याला जरीमनी देवीचं मंदिर लागतं. त्यानंतर समोरच आपल्याला दुसरा नगारखाना लागतो. तिथं त्याच्या बाजूला दोन फांद्यांचे नारळाचे झाड लागते. याला फांदी फुटलेले नारळाचे झाड असे का म्हटले जाते? कारण की या झाडाला विशेषतः दोन फांद्या होत्या आणि या दोन फांद्या आज ते दोन फांद्यांचं झाड आज अस्तित्वात नाही. कारण याचं सांगायचं की हे झाड दोन हजार सातच्या वादळामध्ये कोसळून पडलं. त्यानंतर समोरच आपल्याला शिवराजेश्वर मंदिर लागतं. त्याच्या समोर या महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर या बाजूला एक शाळा आहे. ती शाळा कसली होती याचे संदर्भ इतिहासात सापडत नाहीत. त्याच्या पुढे आपल्याला दिसतो तर हे महापुरुषाचं मंदिर आहे. महापुरुषाच्या मंदिराच्या बाजूला तलाव आहे. त्यानंतर महा त्यानंतर आपण जसं पुढे जातो तर आपल्याला इथं साखरबाव विहीर लागते. ही आहे दहीबाव विहीर, ही आहे दूधबाव विहीर. महाराजांनी किल्ल्याचं बांधकाम करत असताना जेव्हा हे बेट त्यांनी शोधून काढलं तेव्हा त्यांनी पहिले प्रश्न विचारले की या किल्ल्याचं म्हणजे या किल्ल्यामध्ये या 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 किल्ल्याच्या बा या किल्ल्यावर पाण्याची सुविधा आहे का, या पाण्या या पाण्याची सुविधा आहे का, तिथं चांगलं बांधकाम होऊ शकतं का, याची सगळी सुविधा पाहिल्यानंतरच महाराजांनी ठरवलं की चौऱ्याऐंशी बंदरात ऐसी जागा नाही, प्रतिजंजिरा इथेच वसवा. म्हणून महाराजांनी ही शिवलंका उभारण्याचं ठरवलं. एकोणतीस पाच सोळाशे सदुसष्ट रोजी या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं. हिरोजी इंदुलकर जेव्हा स्वतः स्वतः हिरोजी इंदुलकर होते, सगळे जे मावळे महाराजांचे होते ते सगळे आणि स्वतः स्वतः महाराज उपस्थित होते. आणि या किल्ल्यावर महाराज जेव्हा या गडात या किल्ल्यात महाराज आले तेव्हा त्याच्यावर पुष्पवृष्टी झाली, मुलांचा फुलांचा पुष्प पुष्पवृष्टी झाली, तोफांचा गजर झाला आणि परिसरात साखर वाटण्यात आली होती. या किल्ल्यावर अठरा कुटुंब अजूनही राहतात. आपल्याला आपण जसं किल्ल्याच्या या बाजूला आता हे वाटतो, ही वास्तू पाहतो, ही आहे राजवाडीची वास्तू. ही आज अस्तित्वात नाही आहे, पण आम्ही ही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आ त्यानंतर हे आहे भवानी देवीचं मंदिर. त्यानंतर हे आपण शिवराजेश्वर मंदिराची जरा माहिती जाणून घेऊया. शिवराजेश्वर मंदिरात छत्रपती शिवरायाची ज सर्व सगळ्या जगातली, सर्व महाराष्ट्रातील, सर्व जगातील एकमेव मूर्ती तिथं तुम्हाला पाहायला मिळेल.
त्यानंतर छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या बाजूला इथं अंधार कोठडी अंधार कोठडी आहे. अंधार कोठडी छत्रपती शिवाजी महाराजांना जे अंधार कोठडीमध्ये छत्रपती शिवरायाचे जे शत्रू होते त्या शत्रूंना कैद करून ठेवण्याची जागा म्हणजे अंधार कोठडी. त्यानंतर ह्याच्या बाजूला राणीची वेळा पाहायला मिळते. राणीची वेळा राणीची वेळा म्हणजे ता महाराणी ताराबाई जेव्हा इथं वास्तव्यास होत्या तेव्हा त्यांच्यासाठी हा राजवाडा बांधला होता. तेव्हा ताराराणींना समुद्र स्नानाची आवड होती आणि त्यांना आंघोळ करण्यासाठी तेव्हा त्यांनी तिथं राणीची वेळा असं नाव दिलेलं आहे. इथं चोरवाट पण आहे. त्यानंतर ह्याच्या बाजूला लाकडी बुरुज पाहायला मिळतो. लाकडी बुरुज म्हणजे हा एक विशिष्ट प्रकारचा एक बुरुज आहे. तो लाकडापासून तयार झाल्यावर त्यालाच लाकडी बुरुज नाव ठेवलं असणार. त्यानंतर दिशाड बुरुज. पूर्वी झेंडा फडकवण्याची जी जागा दिसते तुम्हाला ती तिथं फडकवण्यासाठी झेंडा आपला झेंडा उत्तुंग याच्या राहावा, उत्तुंग उंचीवर राहावा म्हणून आम्ही इथं भगवा ध्वज दाखवला, पण तो पडलेला आहे चुकून, त्याबद्दल क्षमस्व. तर इथं तुम्हाला छत्रपती शिवरायाची मूर्ती दिसते. तिथं च त्याच्या खाली आपल्याला महाराजाचा दरबार पाहायला मिळतो. तिथून आपण किल्ल्याचे मावळे आपण सुरक्षेसाठी ठेवलेले आहेत. आम्ही या किल्ल्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. तुम्हाला हा किल्ला नक्कीच आवडेल. त्यानंतर आपण इथं पाहतो, हा दिसतोय तुम्हाला हा पद्मगड. पद्मगड म्हणजे हा शून्य अंश दोन शून्य पूर्णांक दोन क्षेत्रफळाचा हा किल्ला आहे. आज हा किल्ला बऱ्यापैकी थोडाफार अस्तित्वात आहे, थोडाफार, कारण बऱ्याचपैकी हा ढासळलेल्या अवस्थेत आहे. इथं आता गर्द झाडी वाढली आहे आणि इथं तुम्हाला वेताळाचं मंदिर सुद्धा दिसतं. त्यानंतर हा आपण जसं सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जेव्हा इथं पुढे आलो, हा आम्ही अंदाजे अंतर दाखवले, खरं खूप लांब आहे. इथं आपण हे दाखवले, अंदाजे अंतर दाखवण्यात आलंय. इथं तुम्हाला दिसतोय राजकोट. राजकोट हा राजकोट किल्ला सुद्धा महाराजांच्या जो सिंधू आता महाराजांनी बांधलेला हा जो सिंधुदुर्ग किल्ला आहे यांची सोबतीच म्हणता म्हणावे लागतील. हे बालेकिल्ले होते, कारण की या किल्ल्याच्या संरक्षणासाठी महाराजांनी ह्या किल्ल्यांची उभारणी केली होती. पण हे दुर्दैवाने आज हे अस्तित्वात दिसत नाहीत. आपण ते जपलेच नाही ना कधी, आपल्याला तेच बघायला भेटणार आहे. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही आपण त्या किल्ल्यांचं संरक्षण करू शकतो. आपण या किल्ल्याच्या याच्यात नवीन काय आहे तर हा पुतळा, हा पुतळा तुम्हाला मी जवळून दाखवतो, कारण या पुतळ्याचं मी जास्त आता काय सांगत नाही, मी पॉलिटिक्समध्ये वगैरे जात नाही, त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो, चूक सगळ्यांची आहे. त्यामुळे जे मी शिल्पकारांना जे मूर्ती बनवतात त्यांना दोष देत देणार नाही. तर मी सगळ्यांना एकच हे वाक्य सांगेन, एकच हे वाक्य सांगेन की तुम्ही पुतळे कोणाचेही उभारा, आता महाराजांचेच उभारा असे नाही म्हणत, तिथं सगळ्यांचेही पुतळे म्हणजे महाराजांचेच आहेत. महाराज आणि सगळे इथं जे समाज सुधारक होऊन गेले त्यांचे पुतळे उभारत असताना किंवा महामानवांचे पुतळे उभारत असताना ते वेळ मिळेल तुम्हाला, जसा वेळ मिळेल, जेवढी वर्ष लागतील. आता बाबा एका पुतळ्यासाठी तुम्हाला बाबा तीन चार वर्ष लागणार, तर त्याच वेळेमध्ये तुम्ही तो पुतळा बांधा. आणि असं करू नका, कारण छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, त्यांना आपण आराध्य दैवत मानतो. त्यांच्या पुतळ्याची जर अशी अवस्था असली तर आपण गडकिल्ले काय जपणार? विचार ना, गडकिल्ले काय जपणार? त्यामुळे तुम्ही एकदा विचार करा आणि या किल्ल्याचं संवर्धन कसं निर्माण होईल हे त्यांच्या या दृष्टीने तुम्ही पहा. आम्ही ह्या राज महाराजांनी जे आता आपण किल्ल्याकडे वळूया, किल्ल्याचा इतिहास तुम्ही ऐकला आणि आता ही महाराज जे किल्ल्याचे जे सख्खे सोबती होते त्यांच्यामध्ये स- सर्जेकोट, पद्मगड, राजकोट आणि सर्जेकोट. सर्जेकोट इथं जागा इथंच संपते आपली, त्यामुळे आम्ही पुढचा जो बनवला नाही. ह्याच्या पलीकडे सर्जेकोट आहे, हा जो राजकोट आहे त्याच्या पलीकडे सर्जेकोट आहे. आता आम्ही हे दोनच किल्ले, तीनच किल्ले दाखवले, खरेच एकूण चार आहेत. म्हणजे चार म्हणायचे झाले म्हणजे पहिला सिंधुदुर्ग, दुसरा पद्मगड, तिसरा राजकोट आणि